बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुनश्च कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्रात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, गेल्या तीन चार दिवसापासून आपले व्हिडिओज तेवढे येऊ शकले नाहीत, मी माफी मागतो तुम्हा सर्वांची, पण त्याला कारणही तसं आहे, कदाचित तुम्ही मला माफही कराल. महाराष्ट्रभर चालू असलेल्या नगर परिषदांच्या निवडणुका, विशेषतः शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या अनुषंगाने महाराष्ट्रभर फिरण्याचं काम चालू होतं. अमरावती असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, इगतपुरी असेल, या सगळ्या पट्ट्यामध्ये शिवसेनेच्या नगर परिषदांच्या उमेदवारांचा प्रचार करत होतो. रात्र दिवस पाहिली नाही, शिवसेनेसाठी झोकून द्यायचा प्रयत्न केला. थोडासा आवाज तुम्हाला बसलेला जाणवेल, थोडी आवाजातली धार जरा कमी झालेली आहे, माफ करा. पण पण तुम्हाला मी पाहिलेली, माझ्या डोळ्यांनी पाहिलेली परिस्थिती मला सांगावीशी वाटते. काही गोष्टी तुमच्या माझ्यामध्ये थेट असतात. काय चित्र दिसलं मला विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये काय चित्र दिसलं ते तुम्हा सर्वांसमोर थेट ठेवण्याचा प्रयत्न करतो. अमरावतीचा ग्रामीण भाग असेल, अगदी मध्य प्रदेशच्या त्या हद्दीपर्यंतचा, म्हणजे जिथून छिंदवाडा हे मला वाटतं वीस पंचवीस किलोमीटरच्या अंतराच्या आसपास, शेंदुरजना घाट असेल, वरुड असेल, त्यानंतर अमरावतीचा काही भाग, मी मी इगतपुरी नगर परिषद घेतली, मी वर्ध्याच्या काही नगर परिषदा घेतल्या, पुलगावच्या घेतल्या. म्हणजे इतकं विदारक मला दृश्य दिसलं तिकडचं. माफ करा, काही गोष्टी आपल्याला वेगळ्या वाटतील, पण मला चित्र विदारक दिसलं. शिवसेना, महाविकास आघाडी, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या सगळ्या पट्ट्यामध्ये ज्या प्रकारे आपण लढत देतोय, मला खरं तर त्या सर्व उमेदवारांना, शिवसेनेच्या किंवा महाविकास आघाडीच्या, विशेषतः शिवसेनेच्या उमेदवारांना मला एक मानाचा जय महाराष्ट्र नक्कीच करावासा वाटतो. खरंच मला त्या क्षणी काही काही ठिकाणी ज्यावेळेस उमेदवार माझ्याशी बोलत होते, इतके साधे साधे उमेदवार, इतकी साधी माणसं, इतकी साधी माणसं म्हणत होते, दादा निष्ठेच्या बाबतीत कुठेच कमी नाही, पण पैशाच्या बाबतीत मात्र आम्ही कमी पडलो, पैशाच्या बाबतीत आम्ही कमी पडलो. मी विचार करतो, आता पैसा हेच परिमाण झालंय का खरंच? कारण हा प्रश्न खरं तर माझा जनतेसाठी आहे हा प्रश्न, कारण चांगली माणसं निवडणुकीत उतरण्यासाठी घाबरतात. याचं कारण सांगतो, आपण कुठल्याही गैरमार्गाने पैसा कमवलेला नाही, कुठल्याही दोन नंबरच्या तीन नंबरच्या मार्गाने पैसा कमवलेला नाही, कुठल्याही घाणेरड्या मार्गाचा पैसा आपल्याकडे नाही. मग ज्या वेळेस आपण निवडणुकांमध्ये काहीतरी समाजाच्या भल्यासाठी उतरायचा प्रयत्न करतो, त्यासाठी त्या निवडणुकीसाठी आपल्याला आपलं घरदार विकावं लागतं आणि त्यानंतर आपण निवडणुकांमध्ये उतरतो. ही असली वाईट परिस्थिती आज शिवसेनेच्या साऱ्या उमेदवारांकडे ज्यावेळेस मी पाहत होतो, इतकी सर्वसामान्य कित्येकांच्या मी पायातल्या चपला सुद्धा, मी बारीक लक्ष होतं माझं पायातल्या चपलांकडे सुद्धा.
कशा प्रकारच्या होत्या त्या. म्हणजे विचार करतोय की ही माणसं, कारण ह्यांच्या मनामध्ये कुठेतरी ती तळमळ आहे, कारण आपला आपली नगर परिषद, आपला भाग, आपली ग्रामपंचायत असेल, आपली नगरपंचायत असेल, हिचा कुठेतरी, कारण शेवटी भ्रष्टाचाराच्या मार्गाने कमवलेला पैसा हा तुम्ही वाटता आणि तोच पैसा पुन्हा कमवण्यासाठी पाच पाच वर्ष या नगर परिषदा नगरपंचायती आपण वेठीस धरतो, कुठलाही कवडीचा विकास करत नाही तिथे. पैसा वाटप जर हेच अंतिम जर सत्य असेल तर मग तुमच्या माझ्यासारख्या माणसांनी आपण कधीही निवडणुका लढवण्याचा विचार देखील करू नये आणि हे सत्य आहे. आज सबंध महाराष्ट्रभर आपण खरंच, आणि बघा शेवटी आज आपली जी उरलेली माणसं आहेत, जी तत्वांनी निष्ठांनी अगदी ठासून भरलेली माणसं आहेत, त्यांच्याकडे जर तसा काळ्या मार्गाचा पैसा असता तर आज त्यांच्यावरही केसेस टाकल्या असत्या, त्यांनाही इकडून तिकडून अडकवण्याचा प्रयत्न केला असता. पण आज ही माणसं कशात अडकली नाही याचा अर्थ ती स्वच्छ हातांची आहेत. ही आजही नेतृत्व करणारी आपली विदर्भात असतील किंवा पश्चिम महाराष्ट्र असतील, उत्तर महाराष्ट्रात असतील, ही मंडळी स्वच्छ हातांची आहेत. मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो, अगदी इगतपुरीचं लाईव्ह उदाहरण देतो. इगतपुरीत शेवटच्या तीन चार दिवस अगोदर, नाशिकच्या इगतपुरीत तीन चार दिवस अगोदर शिवसेनेचा नगराध्यक्ष म्हणजे मागचा माजी नगराध्यक्ष आणि सोळा शिवसेनेचे नगरसेवक पळवण्यात आले, जे माजी होते. आणि कमळी फक्त तीनच ठिकाणी होती. वीस पैकी सोळा ते सतरा शिवसेनेचे होते, म्हणजे सोळा नगरसेवक, सतरावा नगराध्यक्ष आणि तीन फक्त कमळी होती. यावेळेस ते सोळा आणि सतरावा नगराध्यक्ष हे सगळंच्या सगळं कमळीने पळवलं. याचं कारण बघा, आम्ही तुम्हाला पैसाही देतो, आम्ही तुम्हाला निवडूनही आणतो आणि तुम्ही फक्त आमच्याकडून, कारण आमच्याकडे आमचे अपत्य नाहीत, आमच्याकडे आमचे अपत्य नाहीत, आम्हाला दुसऱ्याचे अपत्य चोरावी लागतात, आपले अपत्य म्हणून दाखवावी लागतात. त्याच त्याच इगतपुरीमध्ये ज्यावेळेस ही अशा प्रकारची निवडणुकीच्या अगदी चार पाच दिवस अगोदर ही घाणेरडी खेळी खेळलेली कमळी तिच्याच नाकावर टिचून ज्यावेळेस आपली साधी साधी माणसं उभी राहिली आणि त्या माणसांनी तिथे इगतपुरीमध्ये भले आपण वीस उमेदवार देऊ शकलो नाही, कारण ऐन ऐन वक्ताला असे उमेदवार देताच येत नाही, अशा ऐन वक्ताला माणसं उभी राहत नाहीत आणि शेवटी पैसा हा फार मोठा फॅक्टर असतो, तरी सुद्धा दहा ते अकरा शिवसेनेचे शिलेदार उभे राहिले, दहा ते अकरा. त्या शिलेदारांच्या प्रचाराच्या साठी मी जी रॅली काढली होती इगतपुरीमध्ये, त्या रॅलीमध्ये मी कमळीच्या ऑफिस समोर उभं राहून सांगितलं होतं, इतिहास पळणाऱ्यांचा लिहिला जात नाही. हे कुठे सांगितलं? कमळीच्या ऑफिसच्या बाहेर उभं राहून बोललो. त्याची काहीशी झलक जरा पहा.
या महाराष्ट्राची माझी शिवसेना. इतिहास पळणाऱ्यांचा लिहिला जात नाही, इतिहास लढवय्यांचा लिहिला जातो. लढवय्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवण दिली आहे, कधीही झुकायचं नाही, वाकायचं नाही.
अगदी बरोबर, ही बाळासाहेबांची शिकवण आहे. एकदा टाळ्या होऊ द्या. ठोकायचं. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. ऐकलंय ना, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. ऐकलंय ना, आपण शूर सरदार आहोत छत्रपती शिवरायांचे. इगतपुरीच्या तमाम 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 सुज्ञ मतदारांना फक्त एकच आव्हान करतो, माझी माणसं कुठली ठेकेदार नाहीत, माझी माणसं कुठली बिल्डर नाहीत, माझी माणसं धनाढ्य नाहीत, माझी माणसं अब्जाधीश नाहीत, माझी माणसं करोडपती नाहीत, माझी माणसं फाटक्या खिशाची आहेत. आमच्याकडे पैसा नाही, आम्ही गरीब आहोत, पण आमच्या नसा नसात निष्ठा ठासून भरलेली आहे. आम्ही आमचं संपूर्ण आयुष्य या इगतपुरी नगर परिषदेसाठी वाहून टाकू, तुम्हा सर्वांसाठी सदैव उपलब्ध राहू. भ्रष्टाचाराचा पैसा आमच्याकडे नाही, आम्ही तो कुणाला वाटणार नाही. आमच्याकडे काही नाही, पण तुमच्याकडे सर्व काही आहे. ज्या वेळेस मतदानाला जाल, माझ्या सुज्ञ मतदारांनो, आपलं मन काय सांगतं एकदा याचा विचार करा. आपलं मन सांगत असेल सत्य आणि पैसा याच्यामध्ये आपल्याला फरक कळत असेल, निष्ठा, तत्व आणि पैसा याच्यामध्ये आपल्याला फरक कळत असेल तर आपण तो फरक ओळखावा. बाकी आपण सारे शून्य आहात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे आवाज कुणाचा? जय महाराष्ट्र.
काय म्हणालो, इतिहास पळणाऱ्यांचा लिहिला जात नाही. आमची माणसं खिशाने गरीब आहेत, पण आमच्या माणस आमची माणसं तुमच्यासाठी ट्वेंटी फोर बाय सेव्हन उभी राहतील, कायम उभी राहतील. हे सांगणं फार गरजेचं आहे नगर परिषदेच्या त्या सर्व मतदारांना. त्यांना आपण आव्हान केलं की ह्या माणसांकडे भ्रष्टाचाराचा पैसा नाही, पण ही माणसं या इगतपुरी नगर परिषदेचं भवितव्य जाणतात, भविष्य जाणतात, यांच्या यांच्या पाठीशी मोठ्या संख्येने उभे राहा, हे सांगण्याचा मात्र मी तिथे ठासून प्रयत्न केला. आता अनेक ठिकाणी घाणेरड्या युत्या आघाड्या आपण पाहिल्या, मी काही गोष्टींवर त्यावेळेस बोललो नाही, लक्षात घ्या. पण काही गोष्टी या मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून यावे. ज्या गोष्टी आपल्या डोक्यात आहेत त्या गोष्टी आपल्या बाहेर आल्या पाहिजेत, आपली मतं ही आहे अशी पुढे आली पाहिजेत. तुम्ही बघा, ज्यावेळेस कणकवलीमध्ये हे निलेश राणे आता ते काय प्रकरण चालू आहे पैसा पकडण्याचं, हा सगळा एक मला माइंड गेम दिसतो, शंभर टक्के माइंड गेम. कारण कशा प्रकार आता कमळी, शिंदेगट हे सारे बदनाम झालेले आहेत, पैसा वाटप पैसा, आता कसं आम्हीच कसं शोधतोय, आम्हीच कसं दाखवतोय, आम्हीच कसं हे पकडून देतोय, असा एक माइंड गेम करायचा, लोकांच्या लोकांच्या मनामध्ये यांच्याविषयी स्वतःविषयी चांगली भावना तयार करायची. विचार करा, आता हे दुहेरी अर्थाने तुम्ही घेऊ शकता की आता काल परवाचं देवेंद्र फडणवीसाचं स्टेटमेंट की मला इलेक्शन कमिशनचं हे डिसिजन, हे निर्णय आवडले नाहीत, ह्यांचे वकील असे कोण आहेत ह्यांना हे असे सल्ले देणारे, हा सगळा दुहेरी माइंड गेम आहे. म्हणजे यांच्या विरोधातलं वातावरण कुठेतरी त्याची धार कमी करायचा हा प्रयत्न. आपणही विरोधांच्या विरोधकांच्या बाजूने जाऊन उभं राहूयात. पहिल्यांदा कमळी जी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या बाजूने कायम बोलणारी कमळी आता मात्र थोडीशी विरोधात बोलताना दिसते. याचा अर्थ काहीतरी लक्षात घ्या, हे असंच बोललं जात नाही, कुठेतरी माइंड गेम चालू आहे, तो लोकांच्या मनामध्ये एक संभ्रम करण्या. आता मी तुम्हाला एक जुन्नरचं उदाहरण देतो, कशा प्रकारे ही आघाड्या कशा केल्या जातात बघा. आता बघा, निलेश राणे आणि ठाकरेंचं पॅनल एकत्र अशा प्रकारचं ते एक बातमी करून दाखवली, ठाकरेंचं पॅनल एकत्र, निलेश राणे म्हणजे शिंदे गट आणि ठाकरे एकत्र. हा माइंड गेम कसा आहे बघा. एक जुन्नरचं साधं उदाहरण देतो. जुन्नरमध्ये शरद सोनावणे नावाचा एक अपक्ष उभा राहतो आमदारकीला, तो शिंदे गटाचा माणूस, हा शरद सोनावणे हा शिंदे गटाचा माणूस, शिंदे गटाचा माणूस अपक्ष का उभा राहतो? कारण ती जागा दिलेली असते महायुतीतर्फे त्यांच्या वल्लभ बेनकेला, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला, आणि इकडे महाविकास आघाडीतर्फे ही जागा दिलेली असते काँग्रेसला. आता ह्या बेनकेला शिवसैनिकांची मतं पडणार नाहीत, त्यानंतर काँग्रेसला शिवसैनिकांची मतं पडणार नाहीत. हा स्थानिक पातळीवरचा अभ्यास केल्यानंतर लक्षात घ्या, म्हणजे दोन्ही बाजूच्या उमेदवारांना ह्याने काय केलं, शिंदे गटातून उभा राहिला नाही. याचं कारण तुम्हाला सांगतो, शिंदे गटातून जर उभा राहिला असता हा अपक्ष तर याला शिवसैनिकांचं मतदान झालं नसतं. आता पूर्वाश्रमीचा शिवसैनिक, शिवसैनिकांचं मतदान जर आपल्याला झालं तर आपण इथून आमदारकी काढतो, याचा हा याचा पक्का अभ्यास. शेवटी अपक्ष उभं राहायचं, शिवसैनिकांचं मतदान घ्यायचं, कारण शिवसैनिक जर गटातून उभा राहिला तर मात्र मतदान करणार नाहीत, हे याला ठाम माहिती होतं. अपक्ष उभं राहून शिवसैनिकांचं मतदान घेऊन हा माणूस आमदार झाला. आमदारकी व्हायच्या आधी ज्यावेळेस याने वचन दिलं की ज्या दिवशी निवडून येईल मी मातोश्रीवर जाईल, तिकडचा स्थानिक एक माजी आमदार बाळासाहेब दांगट यांनी सांगितलं मातोश्रीवर घेऊन जाणार, आणि ज्या दिवशी निकाल लागला हेलिकॉप्टरने ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेच्या बंगल्यावर.
ही असते चाल. अगदी तसंच मला ह्या कणकवलीमध्ये दिसतं. मला माहित नाही ही यांची ही शहर विकास जे पॅनल आहे हे किती खरंच हे स्वायत्त राहणार आहे. निवडणुकीच्या निकालानंतर हे शहर विकास पॅनल जर हे शहर विकास पॅनल जर यांच्या गटामध्ये विलीन झालं, निलेश राणेच्या गटामध्ये विलीन झालं तर नवल वाटायला नको. काही मोजकी मंडळी सोडली तर मला माहित नाही. खरं तर कणकवलीतून तुम्ही पाहत असाल तर मला लिहा या बाबतीत तुम्ही तुमचं मत काय आहे, या सगळ्या आघाड्यांबद्दल तुमचं मत काय आहे. तिकडचा शिवसैनिक, कारण बघायला गेलं तर जवळपास त्या नगर परिषदेतल्या जवळपास सतरा पैकी अकरा ठिकाणी शिवसेनेचं मतदान हे सर्वाधिक आहे. शिवसेनेचं मतदान हे सर्वाधिक आहे म्हणजे <coughs> त्यामध्ये नितेश राणेला पडलेलं मतदान असेल किंवा तिकडचाही काही पट्टा येतो सगळ्यात जास्त मतदान, किंवा निलेश राणेचा कुडाळचा काही पट्टा असेल सगळ्यात जास्त मतदान या अकरा ठिकाणी जवळपास हे शिवसेनेला झालेलं आहे. मग अशा परिस्थितीत जर आपण शिंदे गटाच्या नावाखाली निवडणूक लढलो तर मात्र आपल्याला याचा फटका पडेल. त्यासाठी आपण स्वतंत्र पॅनल उभं करूयात, शिवसैनिकांचं मतदान घेऊयात, निवडणूक झाल्यानंतर काय करायचं ते करू. ही अशा प्रकारची खेळी. हा थैमान सारा महाराष्ट्रभर चालू आहे, अनेक ठिकाणचे अनेक. आता हे मी तिकडचे कोण नेते काय करणार, काय शाळा घेणार, आपल्याला कुठं कसं गाफील ठेवणार आणि कशा प्रकारे, मी त्यात जात नाही. पण हे पॅनल ज्यावेळेस आता तीन तारखेला निकाल लागणार होता तो काही लागला नाही, पण हे पॅनल ज्यावेळेस आता जो एकवीस तारखेला निकाल लागेल त्यानंतर हे पॅनल किती स्वायत्त राहतं याच्यावर मात्र मी पुन्हा एक व्हिडिओ करेल. मला मी त्यांना सॅल्यूट करेल जर तुम्ही खरंच गटात प्रवेश नाही केलात कोणी तर. ज्या प्रकारे हे पैसा पकडणं म्हणजे याच पैशाच्या आधारावर तुम म्हणजे बघायला गेलं तर लोकसभेला नारायण राणे याच पैशाच्या आधारावर असणार, विधानसभेला हे स्वतः जे आज आरोप करतायत हे स्वतः याच पैशांच्या आधारावर होते. आम्ही तेच दाखवत होतो, आम्ही तर स्पष्टपणे व्हिडिओ दाखवले. किती म्हणजे आज जवळपास एकेका मताला पंचवीस पंचवीस हजारांचा भाव आहे. आणि हे कोण सांगतोय? स्वतः निलेश राणे सांगतायत. कधी सांगतायत? स्वतःच्या अंगाशी, जेव्हा मी अंगाशी शब्द वापरतोय, ज्यावेळेस स्वतः स्वतःच्या अंगाशी प्रकरण येतात त्यावेळेस ते स्वतः सांगतात. पण हाच पैसा तुमच्या विधानसभात आणि तुमच्या लोकसभांमध्ये विनिंग फॅक्टर ठरलेला आहे. आज तुम्ही ज्यावेळेस हे सगळं मीडिया स्वतःच्या मोबाईलवर काय दाखवणं, तोच जो कानिवडेकर कोण जो ज्याच्या ज्याच्या घरात जाऊन आपण ती धाड टाकली तोच माणूस तुमचा विधानसभेला प्रचार करत होता. या गोष्टी ह्या गोष्टीवर कोणीच बोलत नाही. फक्त वरकरणी जे काही दिसतं त्याच्यावर आपण रिॲक्ट होतो. असो, पण सध्या जे काही चाललंय महाराष्ट्रभर हा सगळा एक म्हणजे तुमचं सगळं लक्ष भरकटवण्याचा भाग दिसतो. सत्ताधारीच आयोगाच्या विरोधात बोलणं, सत्ताधाऱ्यांनीच पैसा पकडणं, आपसा आपसात तू मारल्यासारखं कर मी रडल्यासारखं कर, हे प्रकरण मला पाहून थोडं नवल वाटतं. काहीतरी एक मोठा गेम शिजतो ह्या सगळ्याच्या मागे. तुमची मतं या संदर्भात संदर्भात काय आहे तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये व्यक्त व्हा. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.